अमरावतीकरांसाठी एक आनंदाची बातमी. अमरावती शहरातील बेलोरा विमानतळावरून बंद असलेली मुंबई विमानसेवा पुन्हा सुरू होत आहे आणि यावेळी वेळापत्रही आहे अधिक सोयीस्कर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झालेले हे विमानतळ आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे. पण अजूनही एक मोठी सुविधा बाकी आहे, ती म्हणजे नाईट लँडिंगची. जाणून घेऊया वेळापत्रात करण्यात आलेल्या या बदलांविषयी.
अमरावती बेलोरा विमानतळ एकेकाळी आठवड्यातून तीन दिवस उड्डाणाची सुविधा असलेले हे विमानतळ अवकाळी पावसामुळे काही दिवस बंद होते, पण आता पुन्हा एकदा ही सेवा प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. अलायन्स एअर कंपनीने ऑक्टोबर पासूनच्या नवीन वेळापत्राची घोषणा केली आहे, ज्यामध्ये मुंबईहून सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी उड्डाण होईल आणि अमरावतीला सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. अमरावतीवरून मुंबईच्या दिशेने विमान सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी उड्डाण घेणार असून ते अकरा वाजता मुंबईला पोहोचेल. हे वेळापत्र विशेषतः व्यावसायिक, उद्योगपती आणि सरकारी अधिकाऱ्यांसाठी अत्यंत सोयीचे ठरणार आहे. मात्र या विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा अद्यापही उपलब्ध नाही. तज्ज्ञांच्या मते जर ही सुविधा सुरू झाली तर नागपूर, मुंबई, पुणे यासारख्या शहरांसोबतच अमरावतीचा हवाई संपर्क अधिक मजबूत होईल आणि शहराच्या विकासाला मोठी गती मिळेल. शहरातील व्यापारी, उद्योगपती आणि नागरिकांनी प्रशासनाने नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सुरू केली आहे. पुढे प्रशासन कोणते निर्णय घेते हे पाहणे आता महत्त्वाचं ठरेल.
तर अमरावतीकरांनो, विमानसेवा पुन्हा सुरू होत असल्यामुळे तुमचं मुंबईशी अंतर कमी होणार आहे. मात्र नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध झाली तरच अमरावतीकरांचं खरं विमानानं स्वप्न पूर्ण होईल. प्रशासनाने आता याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. citynews सोबत राहा, आम्ही प्रत्येक घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.